नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दिनांक तेवीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता चंदगड पोलीस ठाण्याच्या वतीने चंदगड शहरात रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च चंदगड पोलीस ठाणे येथून सुरुवात होऊन ग्रामीण रुग्णालय, छत्रपती संभाजी महाराज चौक, मोहल्ला गल्ली, चंदगड बाजारपेठ, कैलास कॉर्नर, रवळनाथ गल्ली, जय भीम गल्ली मार्गे पुन्हा चंदगड पोलीस ठाण्यात समारोप करण्यात आला. सदरच्या रूट मार्चकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, दोन पोलीस उपनिरीक्षक, बी एस एफकडील एक वरिष्ठ अधिकारी, दोन दुय्यम अधिकारी व जवळपास सत्तेचाळीस जवान, तसेच पोलीस मुख्यालयातील एक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा कोल्हापूरकडील एक पोलीस हवालदार, चंदगड पोलीस ठाण्यातील बावीस अंमलदार, वीस होमगार्ड असे उपस्थित होते.